मला माहिती आहे तुम्ही हा व्हिडिओ बघून असंच म्हणाल की Namrata तू किती वेळा एकच व्हिडिओ शेअर करते. तर मंडळी झालं असं होतं की सकाळी ना मी आले जे होते किचनमध्ये, जेव्हा मी आले होते ना तर त्यावेळी ऑलरेडी चहा आणि भाजी वगैरे निवडलेल्या होत्या, ब्रेकफास्ट, तर ते सगळं काही गोष्टी प्रिपरेशन बाहेर ठेवलेल्या होत्या आईंनी करून. तर मला फक्त आयतं आयतं करायचं होतं. त्यात आणि आज मला वरण करायचं होतं पावट्याचं. आता पावटं काय असते ते तुम्हाला माहितीच असेल, मला एक्सप्लेन नाही करता येणार. त्यानंतर मक्याचं कणीस होतं, त्याचं धिरडे करायचे होते, असा व्हॉईस मेसेज आमच्या सासूबाईंनी ग्रुपवरती टाकला होता. आमचा एक फॅमिली ग्रुप आहे ज्याच्यामध्ये मी, सचिन, सासूबाई आणि हे आहेत, तर चौघच आहे आम्ही. तर ही भाजी करत असताना मी 10 वेळा विचार केला की नेमकी ही भाजी चिरायची का नेमकी शेंगदाण्याचं कूट टाकायचं, करायचं काय, मला काही सुचतच नव्हतं. मी कसं तर अंधाधुंदी भाजी केली आणि ती भाजी आहे कशाची ही सुद्धा मला माहिती नव्हती. मग नंतर जेवताना कळालं की ती राजगिऱ्याची भाजी आहे. तर हे पावट्याचं वरण आहे ना, हे भन्नाट लागतं आहे, खूप टेस्टी लागतं आहे. गावाकडचे तुम्ही असाल ना कोल्हापूर साईडला, तुम्हाला माहिती असेल. नंतर हा शिवचरण सांगत होता की असा फटाका फोडला, तसा फटाका फोडला, तसा हा फुल व्हिडिओ टाकलेला आहे, खूप मस्त झाला, यूट्यूबवरती नक्की बघा.